जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी विविध विषयांवर घेतली आढावा बैठक. शहरातील पाणीपुरवठा यंत्रणेतील त्रुटी तातडीने दुरुस्त करून नागरिकांना शुद्ध पाणी उपलब्ध करून द्यावे. शहरातील क्रीडा संकुल सर्व नागरिकांना उपलब्ध करण्याचा लवकर निर्णय करावा. तसेच नदी सुधार प्रकल्पाचा निर्णय करण्यापूर्वी अन्य ठिकाणची माहिती घेण्यासाठी पालिकेने समिती नेमावी, अशा सूचना जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केल्या. संगमनेर नगरपालिकेच्या सभागृहात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत आयोजित केलेल्या आढावा बैठकीत महायुती सरकारच्या निधीच्या माध्यमातून सुरू असलेल्या विकास कामांचा आढावा तसेच नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. यावेळी आमदार अमोल खताळ, अतिरिक्त जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, प्रांताधिकारी शैलेंद्र हिंगे, तहसीलदार धीरज मांजरे, मुख्याधिकारी रामदास कोकरे यांच्यासह माजी उपनगराध्यक्ष जावेद जहागीरदार, भाजपाचे शहर अध्यक्ष श्रीराम गणपुले, अविनाश थोरात, कैलास वाकचौरे, ज्ञानेश्वर करपे, कपिल पवार, विनोद सूर्यवंशी, रामभाऊ राहणे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
महायुतीचं लक्षच आहे की राज्यामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये नगरपालिका असतील, जिल्हा परिषदा, स्थानिक स्वराज्य संस्था जेवढ्या आहेत त्या ठिकाणी सगळ्याच ठिकाणी महायुतीला त्या ठिकाणी मताधिक्य मिळालं पाहिजे, महायुतीकडे सत्ता आली पाहिजे. सरकार एवढं मोठं मॅन्डेट घेऊन आलेलं आहे, त्यामुळे जनतेला प्रश्नाची सोडवणूक करताना सरकार कटिबद्ध आहे आणि हा विश्वास जो व्यक्त केलेला जनतेनं, त्यासाठी मग अशी जी आढावा बैठक मी संगमनेर काय सगळ्या नगरपालिका आणि तालुक्यात मी आता घ्यायला सुरुवात केलेली आहे.
आणि एकूणच पाहिलं तर आढावा बैठका घेत आहेत, प्रशासनाला सूचना देत आहेत, मात्र गोंधळ घालण्याचा प्रयत्न देखील जाणून बुजून केला जातोय का आपल्या या बैठकीमध्ये?
ते राजकीय प्रक्रियेमध्ये लोकशाहीमध्ये सुरू असतंय, हे फार मनावर घ्यायचं नसतंय गोष्टी. गोंधळ घालणारे कोण ते लोकांना माहीत आहे. मला म्हणजे माझ्यावर तर काही असा परिणाम होत नाही त्याचा. असं की त्या मेंढीगिरी समितीच्या पूर्वी झालेल्या अहवालानंतर जी कार्यवाही सुरू आहे समलाईन पाणी वाटपाची, त्याच्यानंतर मग काळाचौकात जे पाणी वाटपाचे बदल झाले आहेत, पाणी वापरात बदल झाले आहेत, त्यासाठी याचं पुनर्वलोकन केलं पाहिजे असं मेंढीगिरी समितीने शिफारस केली होती. आणि त्या कारणासोडून सरकारनं जे DG आहेत श्री बांदाडे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती 9 सदस्यांची. आता त्यांनी तो पाण्याचा वापर 65% 57% आला पाहिजे असं त्यांनी शिफारस केलेली आहे. आता सरकारच्या स्तरावरही आम्ही या सगळ्या आलेल्या शिफारशी काय आहे यात आम्ही त्यासाठी अभ्यास आमच्याकडे सुरू आहे. अंतिमतः या सगळ्या पाणी वाटपाच्या बाबतीमध्ये आज दोन्ही बाजू आहेत. एकतर अपस्ट्रीमला जे शेतकरी आहेत नगर नाशिकमध्ये आणि डाऊनस्ट्रीमला जायकवाडी राम क्षेत्रातले शेतकरी आहेत. शेवटी हा पाण्याचा प्रश्न जो आहे तो दोन्ही भागातील शेतकऱ्याच्या दृष्टीने गंभीर आहे, महत्त्वाचा आहे. मग या आलेल्या शिफारशीच्या अनुषंगिक काय कारवाई करता येईल यासाठी एक अभ्यासगट नेमलेला आहे आणि त्या पद्धतीने जे काय निष्कर्ष अंतिमतः येतील त्याच्यावर निर्णय होईल.
जयंत पाटील म्हणाले की माझी काही गॅरंटी नाही, माझ्यावर विश्वास ठेवू नका. कुठेतरी ते आता पक्षाला वैतागून रामराम करतील.
हे मला वाटतं त्यांनी हा सूचक इशारा शरद पवार साहेबांना दिलेला दिसतोय. त्या पवारांनी अधिक सतर्क राहण्याची गरज आहे.
सध्या जर पाहिलं तर सुधीर मुनगंटीवार नाराज असल्याचं दिसत आहे. वेगवेगळ्या सोशल मीडियावर त्यांचे पोस्ट देखील येत आहेत. कुठेतरी ते विरोधी पक्षाचीच भूमिका बजावतं असं वाटतंय भाजपमध्ये राहून.
सुधीर भाऊ ज्येष्ठ नेते पक्षाचे, असं त्यांनी प्रदेशाध्यक्षपद भूषवलेलं आहे, मंत्रिपद भूषवलेलं आहे. त्यांनी काही कामकाजाबद्दल काही सूचना करणं म्हणजे ते काही विरोधी पक्षाच्या भूमिका करणं असं मानण्याचं काही कारण नाही. त्यांच्या आलेल्या सूचनांचा पक्षामध्ये, सरकारमध्ये आदरच आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.